ह्या गचाटा असा आहे ना, इथं आरामात डुकरं तुम्हाला दिसायला पाहायला मिळते. तर आपलं हे वावर आहे. तर मी आता बैल चारून राहिलो, बघू शकता. अशा प्रकारे बैल चारल्या जाते. कोणते कोणते जास्त वजन राहिलं तर डोक्यावर घ्यायला लागते. तर बघू शकता, हे डोक्यावर घेतलं मी आणि
मित्र का म्हणन, याची आजी म्हणून बोलाले हेच आहे का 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 म्हणून तिखट नाताले भांडणं माड सांगते म्हणून. म्हणा तू आहेस तसा चांगला आहे, पण बोलाले का रे बहिणीले भाय.
नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आपल्या डेली ब्लॉग तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर सकाळचे वाजले 8 वाजले. तर आता आपल्याला जायचं आहे मोहानीमध्ये, तिथं आपल्याला पुंजाने सावडाची आहे. तर दादी रेडी झाली आणि ह्या टिफिन आणि आपले बैल हे जे आपल्या खोडोंगामध्ये जाणार आहे. काल जिथं आपण फवारणी केली तिथं बैल जाणार आहे. तर आपल्या गाडीनेच जाणार दादीला घेऊन. तर चला मग तुम्हाला आपल्या मोहानीमध्ये नेतो. आता आमची तयार झाली आहे. तर दादी टिफिन घेतला, बाबा दुसऱ्या वावरात चालले, कारण आपण काल जिथं फवारणी केली तिथं जाणार आहे आपले बैल वगैरे. तर चला दादीला घेऊन जाऊ आणि आपल्या गाडीने जायचं. तर गाडी काढतो आणि निघतो. रस्ता बहुत हेवी आहे तो, तर बरोबर जा लागेल. त्या दिवसासारखं मी पैदल गेलो, तर आता गाडीने चाललो, पण हिशोबाने जा म्हणे बाबा. तर मी जातो हिशोबानं. तर चला मग.
The sky, the summer was alive, going to the end of time. I can see the
आत्ता आपल्या वावरापाशी आलो, म्हणजे आपल्या नाल्यापाशी आलो. तर हे आपला नाला आहे आणि आपली गाडी इकडं न्यायची आहे. तर म्हणून दादीला उतरवलं. दादीला म्हणलं पैदल जा, तो मी गाडी घेऊन जातो. तिकडं कसं रस्ता बरोबर नाही, दुमतं पडलं बिन ते येण्याचे द्या लागन धने. तर आता मी गाडी घेऊन जातो.
माय धने आणतो म्हणून राहिले.
हां, विसरली म्हणजे धने. तर होय रस्त्याने तू लवकर, तर मी आपली गाडी घेऊन जातो. तर चला आपल्या वावरात. तर आत्ता मी आपल्या वावरापाशी आलो, गाडी तर पार्क केली मी. तर दादी यायची आहे. तर आता आपल्या वावरात जाऊ. आणि काल फवारणी केली ते एवढे मोंडे दुखत आहे हे असे बार एवढं घरी आल्यावर बाम लावून दिला दादीनं, सगळंच करून दिलं. म्हणजे सकाळी उठलो, अरे बाबा बाबा बाबा, पूर्ण हेच झालं, असं उभं नाही राहत नाही, पूर्ण असं वाकून गेलं पूर्ण कुबडं निघल्यासारखं. तर आता आपल्या वावरात जाऊ आणि आपल्याला पुंजाने उचलायचे आहे, जे उरले होते सुरले होते ते पुंजाने उचलू. आणि आता आपली बॅटरीची बंद करायला लागेल पहिलं, कारण की करंट चालू आहे आपला बॅटरीचा. तर आपल्या इथे मजूर वगैरे येणार आहे, तर त्याला करंट फरंट लागला मिळतो, म्हणून मी लवकर आलो. तर आता करंट काढून घेऊ आणि हे करू. बॅटरी वगैरे बंद केली. तर आता दादी आत्ता आपल्या वावरात आली, बघू शकता. आणि हे आपलं वावर आहे, याले म्हणते मोहानी. जेव्हा दादाजीनं वावर घेतलं हे, तर इकडं मोहानी म्हणते ह्या वावराले. तर हे वावर घेतलं होतं तेव्हा त्याला खोडंग म्हणते. आता का माहीत आता त्याचं रिझन काय, नाव कशाहून पडलं. तर आता मला हे उचलायचे आहे पुंजाने. तर आपले दादी आई आणि कामाला लागले. तर आता मी पुंजाने वगैरे उचलतो. तर हे टोपलं आहे, या टोपल्यात उचलायचे आहे. तर जास्त नाही आहे, तर 4-5 ओळीचीच आहे फक्त. तर एकाच ओळीमध्ये लय आहे. तर आता उचलतो मी. आणि आई बघू शकता कापून राहिली.
इकडं मजूर वगैरे, तर उचलू मग आपण. तर मित्रांनो, आता मी आपल्या ह्या कचऱ्यापाशी आलो. हे बघू शकता, ह्या कचरा आहे इथं. मी टोपलं ठेवतो आणि आता आपले मी तुम्हाला उचलून दाखवतो. तर एरियानं काऊन उचलतो मी सांगू का तुम्हाला? हे मागं मी उचलले, हातानं उचललं होतं, तर इथं नाही का इच्चू होता, इच्चून डंग वगैरे मारला तर तुम्हाला हे माहीत आहे का होऊ शकते. तर म्हणून मी यांना हे करतो. आता वला आहे तर ह्याच्यात इच्चू राहते प्रमाणात जास्त. तर आता मी नेऊन टाकतो, असं असं नेऊन टाकायचं झालं. तर असंच एवढंच काम आहे, फक्त 3-4 ओडी आहे फक्त. ब्लॉग एंडिंगपर्यंत ब्लॉग बघा तुम्ही आणि शेअर करा. कोणते कोणते जास्त वजन राहिलं तर डोक्यावर घ्यायला लागते. तर बघू शकता, हे डोक्यावर घेतलं मी आणि आता जवळपास आलं, इथं टाकायचं आहे ह्या धुऱ्यावर आपल्याला. तर आता मी टाकून राहिलो, बघू शकता तुम्ही, असं टाकलं आणि एवढं झालं. तर आता थोडंफार बाकी आहे आणि करू आणि आपल्याला घरीच जायचं आहे. मग आज काम नाही आहे, काल एवढं मोठं काम केलं तर आज कोणतं काम देणार का? तुम्ही थोडंसं करून घ्यावं म्हणलं. मग उद्या अजून काहीतरी उद्या फवारणी करायला लावते का तिकडे. पुन्हा एवढं उचललं मी, तर पहा. आणि थोडंसं राहिलं आता, एखादी तासाचं राहिलं फक्त, म्हणजे ना आता झालंच आहे आपलं, आता घराकडे जायचं आहे आपण. तर तुम्ही एन्जॉय करत असाल ब्लॉग, मी डेली ब्लॉग टाकत आहोत, तर प्लीज सपोर्ट करा. बहुत भारी राहते बाबा, माती राहते तर अजून खूप भारी राहते. आता आपलं पुंजाने उचलणे पूर्ण झाले, हे शेवटचा टोपला आहे. आता मी नेऊन टाकत धुऱ्यावर आणि मग आता घराकडे जात नाही, घराकडे जाता पहिलं पाणी वगैरे पिऊन घेऊ. तर बघू शकता अशा प्रकारे टाकायचं. आणि आता आपण पहिले दादीकडे जाऊ. जेवण नाही
मग काय भाभीला भाकर आणायला लावलं?
भाड सांगून राहिली मित्रांनो मला, ते भाड सांगून राहिले, भाड सांगत आता दाखवलं.
ए मित्राला नको सांगू रे, नको सांगू मित्र. मित्र का म्हणन, याची आजी म्हणन बोलाले हेच आहे का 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 म्हणून तिखट नाताले भांडणं माड सांगते म्हणून. म्हणा तू आहेस तसा चांगला आहे, पण बोलाले का रे बहिणीले भाय प्रेम करते, पण बहीण नसानी आहे याची. <laughs> तिच्या संगाला बाय करते, तिला असं म्हणते तसं.
तर आता दादीन पा कामाला तुम्ही लक्षात ठेवा आणि
त्या वहिनी म्हणा मोठ्या
आपल्या वहिनी, मोठ्यावाल्या वहिनी आहे ह्या, बोलू शकत नाही म्हणे ह्या सध्या.
ह्या बोलू शकत नाही.
नाही चालू आहे काम, हे एवढं करायचं अजून. तर आता मी घराकडे निघतो. आता मी आलो आपल्या बॅटरीपाशी. हे आम्ही ह्या शेतामध्ये लाईन नाही तर बॅटरीचा करंट लावतो आणि यांना डुकरं वगैरे येत नाही, ते बरं आहे. इकडं लाईन वगैरे नाही आहे तर.
तर आम्ही बॅटरी घेतली आहे, आता बॅटरी घेऊन चाललो आपल्या गाडीकडे आणि आता निघायचं आपल्या घराकडे जायसाठी. तर चला मग, आणि मग घरी गेल्या आंघोळ वगैरे करायचं आहे, जेवण वगैरे करायचं आहे. दादी जेवण कर म्हणे, पण मी काही जेवण करत नाही आता, तरी सकाळीच कोण जेवण करणार नाही. तर आता मी चाललो, तर 9 9:15 झाले असेल. तर चला आता आपल्या गाडीकडं. नाही तर मी बॅटरी घेतली डोक्यावर ना आणि गाडीपाशी आलो मी. आपली गाडी आहे, तिले बराबर वर तर ठेवा लागेल ना, आता न्यावं लागेल. तो रस्ता असा बेकार आहे, तर तिले बराबर पकडून वगैरे न्यावं लागते. तर आता आपण घरी जाऊ. मित्रांनो, आता मी घरी आलो तर घर पुरं सुनसान आहे. पा, एक कार कुत्रं नाही राहत तिथं घरी.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब।
तर आता मी अंदर घुसलो तर दादाजी झोपून, दादाजी झोपायच्या तयारी लागून. तर बॅटरीने चार्जिंग लावून घेतो आणि आंघोळ वगैरे करून घेतो आणि फ्रेश होऊन जात चांगला. तर भेटू आपण नंतर. आता माझी आंघोळ वगैरे झाली पूर्ण. तर ऊन पा कशी एवढी भयानक ऊन आहे, तर बघू शकता अशा ऊनमध्ये आपलं मजूर वावरातले निंदन करत आहे. तर दादीला मग आणायला जावं लागेल आपल्याला. तर थोडं रेस्ट वगैरे करून घेतो आणि मग भेटू तुम्हाला. मित्रांनो, आता झोपून उठलो मी 5 मिनिटं पहिले, तर शर्ट वगैरे घातलं. तर आता मी आपल्या शेतावर चालू आहे, आपल्या कोडंगामध्ये. बाबा म्हणते थोडेसे बैल चार म्हणते, मी गवत घेतो म्हणते. तर जाऊ आणि गवत घेतपर्यंत चालू, मग आपल्याला बॅटरी लावायला जायचं आहे मोहानीमध्ये. तर चला. आणि आपला किट्टू तर काही नाही, नुसतं लेका झोपायला पाहिजे भोसडीच्या, नुसतं झोपून राहते आपली दादीसुद्धा. तर आता आम्ही चाललो आपल्या शेतावर. तर चला, आता मी चाललो आता आपल्या गाडीकडे. बाबांना गाडी काढली बघू शकता. आणि आता आपल्याला जायचं आहे आपल्या शेतावर. तर बैल चाराचे आहे आणि चला मग बाबांनी पलटली गाडी आणि चाललो आम्ही आपल्या शेतावर.
From me. You said you're running for me, but I managed fast.
गाडी इथं पार्क केली आम्ही. तर आता बाबा समोर गेले, तर आता मी मागं मागं चाललो. तर तुम्हाला रस्ता माहीतच आपल्या वावरातला कसा आहे. तर आता तुम्हाला मी डायरेक्ट आपल्या वावरात नेतो आणि बैल सोडतो आम्ही. तर बैल सोडणार आहोत आणि बाबा गवत कापत आणि मी बैल चारतो थोडंफार 15-20 मिनिटासाठी. तर चला वावरामध्ये आपल्या आलो आता आपल्या वावरामध्ये ना. आपली हे पराठी पूर्ण आणि हे आपली मिरची, एवढी अशी मिरची आहे, अशी पराठी आहे आणि इकडं हे पराठी आहे दुसरी व्हेरायटी. तर आता बाबांना बैल आणले बघू शकता. आता मी बैल चारतो आणि तुम्ही एन्जॉय करा, सबस्क्राईब करा चॅनल आणि शेअर करा, जेणेकरून आपला video खूप जणापाशी गेला पाहिजे. तर आपला बैल आला, आता बैलाला पकडतो ना मी चारतो. तर एन्जॉय करा फक्त. तर मी आता बैल चारून राहिलो बघू शकता. अशा प्रकारे बैल चारल्या जाते आणि एक बैल समोर एक बैल मागं. तर आता मी बैल चारतो आणि आपल्या वावराकडे जायचं त्या मोहानीकडे, तिकडे बॅटरी घेऊन जायचं आहे. तर लवकर लवकर चारतो आणि निघून जातो. तर आता बाबानं बैल जुतले, तर आता मी घराकडे निघतो, बाबा आपल्या मागं मागं आहे. तर कारण की आपल्याला बॅटरी लावायचा त्या वावरात. काल अंधार झाला होता, काल 6 वाजले होते आपल्या शेतामध्ये. तर आता मी चाललो लवकर तिकडे जायचं आहे, मग तिकडं डुकरं मुकरं निघते. आपल्या गाडीपाशी आलो, तर बाबा चालले आपल्या घराकडे आणि मी पण चाललो. तर आता जाऊ लवकर आणि त्या वावरात जायचं आहे.
आता मी घरी आलो आणि बॅटरी घेतो आणि जातो आपल्या त्या वावरामध्ये. तर चला मग लवकर लवकर जाऊ. तर 6 वाजले आता, तर लवकर जावं म्हणलं, तिकडं उशीर करायला तर ते डुकरं वाकरं निघते त्या रस्त्यानं. तर चाललो मी आता शेतामध्ये. तर चला आता तुम्हाला डायरेक्ट नेतो तो रस्ता, तुम्हाला तर माहिती आहे कसा आहे. तर चला आपल्या वावराकडे. तर आता मी नाल्यावर आलो ह्या. तर आता मी चाललो आपल्या शेतामध्ये. आता डुकराची वेळ झाली तर लवकर लवकर जायला लागते, कारण की अंधार वगैरे पडला तर मग डुकरं माहीत आहेत कसे ते आडमुडून तर मग मोडमाड करून ठेव. तर आता मी चाललो आपल्या वावरामध्ये. तर चला. तर मित्रांनो आता आपल्या वावरामध्ये आलो. तर आपलं हे वावर मोवानी बघू शकता. आणि आता मी बॅटरी लावतो आणि घराकडे निघतो. तर इकडं नदीकडं थंड याच्यात राहते म्हणून डुकरं जास्त निघते इकडं. तर पहा गचाटा असा आहे ना, अशा याच्यात डुकरं राहते. तर आता मी या ठिकाणी बॅटरी लावतो आणि मग घराकडे जाऊ आपण पटाकसे. तर आता मी बॅटरी लावली आता. तर ह्या ताराला टच झालं नाही पाहिजे आपण, कारण की झटका बसते, मरणार नाही पण झटका बसते. तर बघू शकता ह्या गचाटा असा आहे ना, इथं आरामात डुकरं तुम्हाला दिसायला पाहायला मिळते. तर आपलं हे वावर आहे मोहानी. तर आता आपण घरी चाललो. तर चला मग आता आपल्या गाडी पाहिजे जाऊ. आता मी नाल्यावर आलो. हे आपला नाला ह्या जाते आपल्या वना नदीच्या पात्रामध्ये. तर आपली गाडी, तर आता मी गाडी सेल्फ मारतो ना, आता आपण जाऊ आपल्या घरी. तर चला. तर मित्रांनो आता मी गाडी पार्क केली. तर आता घरी आलो मी. तर बघू शकता आपलं घर, इथं सगळे बसून आहे. आणि इकडं आपले बैल गाय किती आहे इथं उभे आहे. इथं बाबांनी गवत आणलं, बाबा इथं बसून आहे, दादाजी दादी ते लसूण शिलून राहिले. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच माझे रेग्युलर ब्लॉग येत राहील. आणि टाटा बाय बाय. चार्जिंग लावतो मोबाईल. Bye bye.